आईची शिकवण. तू जशी आहेस तशी निघून ये. डॉक्टरांनी आईला दवाखान्यात भरती व्हायला सांगितलंय. पण ती आमचं कुणाचंच ऐकत नाहीये. कदाचित तुझं ऐकेल. दादाचा हा निरोप ऐकून मेघना एक क्षणभर गोंधळली. आणि आई ऐकत नाही हे समीकरणच तिला पटलं नाही. खरं तर आईला एक पूर्णपणे सहकार्य करणारा रुग्ण असं प्रशस्तीपत्रकच तिने दिलं होतं. आणि हीच आई आज दवाखान्यात भरती व्हायला नाही म्हणत आहे. मेघनाला काही सुचेनासं झालं होतं. तशी आईच्या तब्येतीची आणि तिच्या नवीनच उद्भवलेल्या आजाराची थोडीफार कल्पना सगळ्यांनाच होती. गेली तीस वर्षांपासून मित्र असलेला बीपी आता हळूहळू आपले हातपाय पसरू लागला होता. त्याने एकदम थेट आईच्या हृदयातच हात घातला. आणि त्याचा आकार मोठा केला. आई गमतीत म्हणायची पण, हम तो बडे दिलवाले हो गए. कदाचित आईच्या विशाल मनाचा मोह त्यालाही पडला होता. आईच्या क्षमाशील वृत्तीचा फायदा घेत बीपीने आपला परिणाम आता मेंदूवर पण दाखवायला सुरुवात केली होती. आईच्या मेंदूत लहान गाठ झाली होती आणि त्वरित शस्त्रक्रिया करून ती गाठ काढावी लागणार होती. नाहीतर त्याचे दुष्परिणाम आईला खूप सहन करावे लागले असते. हे सगळं माहीत असूनही आईने दवाखान्यात भरती व्हायला नकार दिला होता. आईच्या याच वागण्याचं कोडं सगळ्यांना अगदी मेघनाला सुद्धा पडलं होतं. आतापर्यंत तिने तब्येतीवर झालेले हल्ले यशस्वीरित्या परतून लावले होते. कधी मनाला उभारी देऊन तर कधी खूप औषधं घेऊन तर कधी वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करून. ती जिद्दीने उभी राहिली होती. आई आणि कच खाणं हे कुणाला माहितीच नव्हतं जणू. मला माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या आहेत. त्यामुळे मी माझी तब्येत नीट ठेवणारच हाच तिचा नेहमी घोषा असायचा. आणि हीच आई आता सगळ्यांकडे पाठ फिरवत होती. आईच्या या वागण्याचा अर्थ न कळाल्याने मेघना खूप उदास झाली होती. तिचं कशातही लक्ष लागत नव्हतं. आईला भेटायला जायचे तर समोर हा कामाचा ढीग पडला होता. तिला काहीच कळत नव्हतं. पण शेवटी तिने निर्णय घेतला की उद्या सकाळीच कल्याणला जायचे आणि आईशी प्रत्यक्ष बोलायचे. तिला समजावायचे. नाही ऐकले तर जबरदस्तीने तिला ॲडमिट करायचे. या निश्चयाने ती झोपली. दुसऱ्या दिवशी ती आईकडे गेली. आईचा हाडाचा सापळा बघून मेघनाला एकदम रडूच कोसळलं. बीपी तरी मित्रासारखा वागला होता पण हा ब्रेन ट्यूमर एका गिधाडासारखा तिच्यावर वार करत होता. त्याला आटोक्यात नाही आणलं तर तो आईला कशा प्रकारे त्रास देईल हे खुद्द डॉक्टर पण सांगू शकत नव्हते. आई, अगं काय हा वेडेपणा? तू कोणाचंच ऐकत नाहीयेस. मेघना, या विषयावर खूप चर्चा झाली आहे. मला परत तू बोलायला लावू नकोस. माझा निश्चय अटळ आहे. तरीसुद्धा मला खरं कारण जाणून घ्यायचं आहे. हे बघ, तुझं कारण जर खरंच योग्य असेल तर कदाचित मी तुझी बाजू इतरांना समजावून सांगू शकेल. कारण सांगायलाच हवं का? आईच्या या अगतिक प्रश्नावर मेघना काहीच बोलली नाही. पण तिने आईशी अबोलाच धरला. बराच वेळ मेघना काहीच बोलत नाही हे पाहून शेवटी आईच म्हणाली, मेघा, तुला माहिती आहे ना या शस्त्रक्रियेला किती खर्च येतो? कमीत कमी सहा सात लाख.
आणि एवढा खर्च आता करणं मला नाही पटत. म्हणून मी नाही म्हणते आहे. आई, मी तुला खरं कारण विचारलं होतं. रागावूनच मेघा म्हणाली. तुला चांगलंच माहिती आहे की दादा काय आणि मी काय आणि बाबा काय. आम्हा सगळ्यांना सात आठ लाख जाऊच दे, पण पंधरा वीस लाख रुपये उभं करणं सहज शक्य आहे. मी एक प्रोजेक्ट मॅनेजर आहे. मला माझ्या मेडिक्लेममधून आरामात एवढे पैसे परत मिळतील. दादाचा तर स्वतःचा व्यवसाय आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने तो खूपच चांगला आहे. काही करोड्समध्ये निव्वळ नफा कमवणाऱ्याला इतके पैसे काहीच नाही. आई परत सांगते, मला खरं कारण सांग. तू एवढी हट्ट करतेस ना तर मग ऐक. बऱ्याच वेळाने धीर एकवटून आई म्हणाली, आता यावर्षी मी बहात्तर वर्षांची झाले. देवाने मला एक छान आयुष्य दिलं. तापट असला तरी समजून घेणारा, मनापासून प्रेम करणारा नवरा, आपापल्या क्षेत्रातील यशस्वी अशी दोन्ही मुलं आणि छानशी चार नातवंड. आयुष्याकडून अजून काय पाहिजे? सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्या. आता शांतपणे जाऊ दे त्याच्याकडे. असं कसं बोलू शकतेस आई तू? आई, तुझी खंबीर साथ अजून पाहिजे का आम्हा सर्वांना? माझी खात्री आहे हे ऑपरेशन झाल्यावर परत सगळं ठीक होईल. तू असं विचार नको ना करू. अगतिकपणे मेघना म्हणाली. बेटा, मला अगदी मान्य आहे की मी नवऱ्याला तर साथ दिलीच, पण तुम्ही दोघेही जेव्हा आपापल्या संसारात आणि व्यावसायिक क्षेत्रात स्वतःला सिद्ध करत होतात त्यावेळीसुद्धा तुम्हाला वेळोवेळी साथ दिली. सुनेला पण तिचं शिक्षण पूर्ण करायला पूर्ण सहकार्य केलं. पण त्यावेळची गोष्ट वेगळी होती आणि आताची पूर्ण वेगळी आहे. तुम्हा दोघांचे आपापल्या संसारात, व्यावसायिक क्षेत्रात खंबीरपणे पाय रोवून उभं राहणं हे एक प्रकारे माझी जबाबदारी मांडली आणि त्यात मी बऱ्यापैकी यशस्वी पण झाले. आता हीच भूमिका तुम्हाला तुमच्या मुलांना मोठं करण्याला वटवायची आहे आणि तुम्ही दोघेही त्यात यशस्वी व्हालच. पण हे शिवधनुष्य पेलवताना कधी मवाळ तर कधी ताठर तर कधी एकदम आक्रमक भूमिका घ्यावी लागते. कधी कधी तणावाचे प्रसंग पण येतील. हे सगळं मला अलिप्त राहून पण बघता नाही येणार आणि सहन पण होणार नाही. त्यापेक्षा आता एका सुखी समाधानी चित्र साठवून तृप्त मनाने निरोप घेऊ देत. बराच वेळ झाला पण मेघना काहीच बोलत नाही हे पाहून आईच पुढे म्हणाली, मला माहिती आहे याचा स्वीकार करणं खूप कठीण आहे. अगं, मी तुमच्या मनात कायम असेन. तुमच्या संस्कारातून, तुमच्या वागणुकीतून कायम माझे प्रतिबिंब दिसेल. शेवटी आज नाही तर उद्या जायचंच आहे, तर आज हे सुखी समाधानी चित्र का नको घेऊन जाऊ? आईच्या या बोलण्यावर मेघनाला कशी प्रतिक्रिया द्यावी हेच कळेनासे झाले. आई जे म्हणत होती ते बुद्धीला थोडे तरी पटत होते, पण मनाला सहनच होत नव्हते. आई, जी गोष्ट उद्यावर जाऊ शकते ती आजच करायची तुला घाई का?
इतका वेळ मायलेकींचं बोलणं शांतपणे ऐकणारा दादा म्हणाला, आई, तू नेहमीच म्हणत आली आहेस की जेव्हा मन एक म्हणतं आणि तुमची बुद्धी काहीतरी दुसरंच म्हणते त्यावेळी नेहमी आपल्या मनाचं ऐका. आई, मला सांग, तुझं मन नाही सांगत का मुलांची जशी प्रगती पाहिली तशी नातवंडांची पण पाहावी? तुझं मन नातवंडांमध्ये नाही अडकत? मग का नाही तू आपल्या मनाचं ऐकत? नाही रे राजा, कुठल्याही यशाकडे नेणारा मार्ग सोपा नसतो. अनेक अडथळे असतात त्यात. तुम्हा दोघांचं अडखळणं, पडणं मी पाहू शकले. तुम्हा दोघांना परत उभं राहायचं मी मदत करू पण शकले. पण नातवंडांचं तसं नाही रे. अरे समीक्षाचा टीव्ही कमी करण्यासाठी तू ओरडतोस त्यावेळी माझा जीव तुटतो रे. नातवंडांचं पडणं झडणं आता नाही पाहू शकत. त्यांच्या चांगल्यासाठी तू जेव्हा खंबीरपणे निर्णय घेशील तर कदाचित मीच पहिला अडथळा असेन रे. पण आम्हाला तसं वाटत नसेल तर? आणि तुझा अडथळा पण आम्ही व्यवस्थितपणे पार पाडला तर तुझी काही हरकत नाही ना? दादाच्या या प्रश्नावर आई काही क्षण बोलेनाशी झाली. ठीक आहे, तुम्ही आपल्या जोशी डॉक्टरांना भेटा. ते जर हो म्हणाले तर मी ऑपरेशन करायला तयार आहे. डॉक्टर जोशी हे फॅमिली डॉक्टर. मेघनाचा जन्म पण त्यांच्याच देखरेखीखाली झालेला होता. ते पूर्ण कुटुंबाला ओळखत होते. आईची त्यांच्यावर नितांत श्रद्धा होती. तिला जर दुसऱ्या डॉक्टरांकडे जावे लागले तरी ती सगळ्या उपचारांची त्यांच्याकडून खात्री करून घ्यायची. मेघना आणि दादा तर नेहमी त्यांचेच उपचार घ्यायचे आणि आता तर त्यांच्या दोघांची मुले पण त्यांचाच सल्ला मानायची. दोघेही कुटुंबामध्ये एक वेगळाच जिव्हाळा होता. म्हणूनच आईला त्यांची खूप खात्री होती की ते योग्य सल्ला देतील. आई जे म्हणते आहे ते स्वीकारायला जरी कठीण असलं तरी योग्य आहे. जोशी डॉक्टरांचे हे म्हणणे ऐकून बाबा, दादा, मेघना सगळ्यांनाच धक्काच बसला. डॉक्टर, तुम्ही असं कसं म्हणतात? बाबांना आपला आवेग आवरता आला नाही. आम्ही तुमच्याकडे एक आशा घेऊन आलो होतो की तुम्ही आईला ऑपरेशनसाठी तयार कराल. आईचा स्वतःवर नाही एवढा विश्वास तुमच्यावर आहे आणि तुम्ही असं म्हणतात? मेघना म्हणाली. तुम्ही पूर्ण विचारांती आम्हाला योग्य सल्ला द्याल याची खात्री आहे, पण हे सगळं मनाला खरंच पटत नाहीये. यांच्यावर उपचार असूनसुद्धा आम्ही करायचे नाही हे कसं शक्य आहे? बाबांना शांत करत दादा म्हणाला. परमेश्वराची अजब निर्मिती म्हणजे आपला मानवी मेंदू. डॉक्टरांना आव्हान देणारा शरीरातील अवयव म्हणजे मानवी मेंदू. या मेंदूला तो करत असलेल्या कामाला समजणं म्हणजे एकदम अवघड काम आहे. आत्तापर्यंत फक्त वीस टक्के मेंदूचे कार्य असं शास्त्रज्ञांना समजलं आहे. अजून ऐंशी टक्के मेंदू समजलाच नाही. मेंदूच्या तक्रारीवर अजून खात्रीशीर उपचार निर्माण झाले नाहीयेत. म्हणून ऑपरेशन झाल्यावर आईची सुधारण्याची आशा फक्त पाच टक्के. मेघनाचे वाक्य मध्येच तोडत डॉक्टर म्हणाले, शिवाय आईवर त्याचे अजून काय परिणाम होतील सांगणं खूप कठीण आहे. कदाचित ती हिंडू फिरू शकणार नाही.
पण डॉक्टर, इतर डॉक्टर तर खूप वेगळं सांगत आहेत. ते तर आमच्या पाठीस लागले आहेत की लवकरात लवकर भरती व्हा. तुम्ही गैरसमज करू नका. ते म्हणत आहेत की ठीक होऊन नीट हिंडाफिरायला लागतील. बाबा म्हणाले, तुम्हाला आणि या वैद्यकीय क्षेत्राला मी चांगलाच ओळखतो. हा मेंदू सगळ्यांना चांगलं आव्हान देत आला आहे. त्यांना या केसमधून एक अनुभव घ्यायचा आहे. डॉक्टरांना चांगलीच कल्पना आहे की तुम्ही सगळेजण शिक्षित आहात. उद्या रुग्णाचं बरं वाईट काही झालंच तर तुम्ही समजून घ्याल. माझा अनुभव आणि त्यांची तब्येत सांगते की हे ऑपरेशन त्या सहन करू शकणार नाहीत. त्यांना अनुभव मिळणार असेल तर तसं. हा अनुभव आज ना उद्या उपयोगी पडेल आणि आम्हाला पण समाधान राहील की आईसाठी आम्ही सगळे प्रयत्न केले. दादा म्हणाला. हा अनुभव फक्त मोजक्याच लोकांना उपयोगी पडेल. खरंच तसं वाटत असेल तर त्यांचं देहदान करा. एका चांगल्या वैद्यकीय रुग्णालयाला. त्यांचे नेत्रदान करा. आईसाठी काही करायचे असेल तर त्यांचे हे दिवस उत्तम कसे जातील हेच बघा. त्यांना आता एकच गोष्ट तुम्ही देऊ शकतात, ती म्हणजे तुमचा वेळ. डॉक्टर जोशी आपलं म्हणणं संपवत म्हणाले. त्यांच्या धीराचा सन्मान करा आणि साथ द्या. ह्या नीट होण्याच्या जंजाळात अडकू नका. सगळ्यांच्या मताला ना जुमानता दादाने तिला भरती केलंच, पण बीपी आटोक्यात न आल्याने तिला परत घरी आणावं लागलं. स्वीकारायला कठीण असलं तरी आईचा निर्णय हा नेहमीप्रमाणेच योग्य ठरला. हळूहळू तिची तब्येत ढासळत होती. तिचे हे हाल तिच्या मित्राला पण बघवले नाही आणि त्यानेच तिची या सगळ्यातून सुटका केली. बीपी अचानक खूप वाढल्याने ब्रेन इंजुरी होऊन तिची प्राणज्योत मालवली. गरज असेल तेव्हा पूर्ण शक्तीनिशी लढायचं असतं, धावायचं असतं आणि योग्य वेळी थांबायचं असतं. जाता जाता हीच शिकवण आई आम्हा सर्वांना देऊन गेली होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.